नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण इंदापूर या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशनच्या पाठीमागच्या साईडला या ठिकाणी अ, या गाड्या बघू शकता. या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. एन पी इंन्फ्रा कंपनीचे नवनवीन कारनामे रोज जनतेसमोर महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज अ, हा एक नवीन कारनामा एन पी इंन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून चालू असलेला जनतेसमोर आम्ही घेऊन येत आहोत. एम एच अकरा डी डी तेवीस एकाहत्तर याच या नंबरच्या एकच नंबर, परंतु गाड्या दोन. जसं की अ, एखाद्या पिक्चरमध्ये डबल रोलचा विलन असतो किंवा हिरोईन असते किंवा अ, अ, डाकू असतो, त्याच प्रकारे या ठिकाणी एकाच नंबरच्या दोन दोन गाड्या वापरण्यात आलेल्या आहेत. वरती अतुल भाऊ खुपसे असं नाव लिहिलेलं आहे, परंतु इंदापुरातील सर्वसामान्य जनतेला असा प्रश्न पडतोय की अतुल भाऊ खुपसे यांच्या नावावरती या गाड्या वापरल्या जात आहेत की आणखीन कोणी या गाड्याचा तिसराच मालक आहे? अ, हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. एन पी इंन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून इंदापूर शहरामध्ये अवैध गौण खनिज उत्खनन केलं जात आहे. अनेक एन पी इंन्फ्रा कंपनीचे कारनामे जनतेसमोर येत आहेत. याच एन पी इंन्फ्रा कंपनीच्या काही गाड्या अ, वडापुरी या ठिकाणी काही तरुणांनी फोडल्या होत्या. आपण बघू शकता, अ, हा एम एच अकरा डी डी तेवीस एकाहत्तर ही एक गाडी आणि तुम्हाला मी अ, दुसरी गाडी दाखवतोय. तर ही गा- ही गाडी बघू शकता, एन पी इंन्फ्रा कंपनीची ही दुसरी गाडी एम एच अकरा डी डी तेवीस एकाहत्तर. अ, खरा प्रश्न असा आहे की एकाच नंबरच्या दोन दोन गाड्या एन पी इंन्फ्रा कंपनीनं का वापरलेत? कदाचित अ, अ, अवैध गौण खनिज उत्खनन करण्यासाठी एका नंबरवरती एका एकाच नंबरवरती गाडी चालवायची आणि त्या दोन दोन वापरायच्या, जेणेकरून गौण खनिज जास्ती उत्खनन करता येईल. आणि दुसरा प्रश्न, जर कदाचित या गाडीकडून जर एखादा अपघात घडला तर माझी गाडी तिथं नव्हतीच हे दाखवण्यासाठीच कदाचित एन पी इंन्फ्रा कंपनीनं केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे. अ, गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर तहसील कार्यालयासमोर अ, शेटफळ हवेली येथील अ, तंटामुक्तीचे अध्यक्ष संजय शिंदे हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा अ, पाचवा दिवस आहे. अ, रात्रीच त्यांची तब्येत खालावल्यामुळं इंदापूर अ, उपजिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. एवढं सर्व होत असताना या एन पी इंन्फ्रा कंपनीला पाठीशी घाल घालते तरी कोण, हा खरा प्रश्न आहे. आणि जरी समजा या एन पी इंन्फ्रा कंपनीने एकाच नंबरच्या दोन गाड्या वापरल्या असल्या तरी यांच्यावरती प्रशासन कुठलीही कारवाई करणार नाही, हे मात्र सत्य आहे. कारण का आतापर्यंत जे जे कारनामे एन पी इंन्फ्रा कंपनीने केले आहेत त्याच्यावरती छोटी मोठी कुठेतरी अ, एखादी एन सी दाखल करणे किंवा एखादी छोटी मोठी कारवाई करून एन पी इंन्फ्रा कंपनीच्या प्रजापतीला सोडून दिलं जातं. याच्यावरती ठोस कुठलीही कारवाई केली जात नाही किंवा अ, तहसीलचे अ, महसूल विभागाचे अ, जे काही अधिकारी आहेत तेही ठोस कारवाई करत नाहीत. याचा अर्थच असा होतो की या एन पी इंन्फ्रा कंपनीच्या पाठीमागं खूप मोठा वरदहस्त असण्याची शक्यता आहे. तो वरदहस्तही आम्ही लवकरात लवकर जनतेसमोर आणू. तोपर्यंत महाराष्ट्र पोलीस न्यूजकरिता मी इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.